हॅलो फ्रेंड्स, आईच्या रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे बनवणार आहोत छान अशी मसालेदार काळे वाटाणे आणि पडवळची भाजी. खूप छान लागते ही पडवळची भाजी आणि ती काळे वाटाण्यांमध्ये बनवली ना तर अतिशय छान लागते. इथे मी मसाला तयार करून घेतलेला आहे. मसाला मी काय घेतलेला आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेला आहे. इथे काळे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. मी तीन शिट्या काढून घेतल्या. जास्त शिट्या नाही काढायच्या कारण आपल्याला पडवळमध्ये सुद्धा वाटाणे शिजवून घ्यायचे असतात. इथे मी मसाला वाटून घेतलेला आहे. मी मसाल्याचं साहित्य काय घेतलेलं आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मसाल्याचं साहित्य बघा. इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्याच कुकरमध्ये मी ही भाजी बनवून घेणार आहे. इथे एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं आहे. शेंगतेल घेतलेलं आहे. तुम्हाला जे तेल आवडत असेल तुम्ही ते यूज करा. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरच आपण जो वाटलेला मसाला आहे तो त्याच्यात टाकायचा, कारण तेल व्यवस्थित गरम झालं ना तर मसाला व्यवस्थित भाजला जातो, कच्चा राहत नाही. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर हळद पावडर टाकली आणि चवीनुसार लाल तिखट घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य मसाला आणि ही लाल मिरची पावडर, हळद आणि इथे मी गरम मसाला टाकला आहे. हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला तेलात अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. बघा इथे आपला मसाला अगदी व्यवस्थित भाजला गेला आहे आणि त्याच्यात मी पडवळ आणि वाटाणे मिक्स करून याच्यात मसाल्यामध्ये टाकलेले आहेत आणि ते व्यवस्थित त्या मसाल्यात परतून घ्यायचं. पडवळचे ज तुकडे तुम्हाला जसे बारीक करायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही करा. मी इथे असे गोल राऊंडमध्ये कटिंग करून इथे टाकलेले आहेत. मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित आपलं हे सर्व वाटाणे आणि पडवळ अशी परतून झालेली आहे. व्यवस्थित मिक्स करायची, सर्व मसाला त्याच्यात मिक्स करायचा.
आणि जेवढं आपल्याला पाणी हवं असेल, जास्त पाणी नाही टाकायचं, जास्त पातळ ही भाजी बनवायची नाही, थोडी घट्ट भाजी बनवायची म्हणजे छान लागते ही भाजी. याच्यात मी ते पाणी टाकलेलं आहे जे आपण वटाणे शिजवून घेतलेले होते, त्याच्यातलं पाणी मी याच्यात टाकलेलं आहे. आणि वटाणे शिजवत असताना मीठ टाकायचं, म्हणजे वटाणे आळणे लागत नाही. मीठ टाकल्यामुळे व्यवस्थित असे शिजवताना मीठ टाकलं ना तर खूप छान असं चव येते ह्या वटाण्यांना. इथे मी पाणी व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. जर तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी यूज करू शकतात. इथे मी मसाल्याचं पाणी धुवून टाकलेलं आहे. ही भाजी पाच ते दहा मिनिट दहा मिनटात अगदी व्यवस्थित तयार होती ही भाजी. इथे दहा मिनटं आपली झाली. भाजी बघा व्यवस्थित शिजलेली आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे भाजीचा. आणि इतकी छान लागते ना बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही पडवळची भाजी. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर ही भाजी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इथे मी गॅस बंद केला आहे. बघा किती छान अशी भाजी तयार झाली आपली. इतका भारी वास सुटला आहे ना, असं वाटतंय कधी खायचं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.